नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अक्षय तृतीयाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे अक्षय तृतीयाचा मुहूर्त काय आहे, म्हणजेच येणाऱ्या 30 एप्रिल रोजी बुधवारी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातांचीही विशेष अशी सेवा केली जाते. तसेच पितरांची सेवाही ह्या दिवशी करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता पितरांची सेवा कुणी आणि कशी करावी असे अनेक प्रश्न मनात असतात. म्हणजे नवरा नसेल तर सुनेनीही सासू सासऱ्यांची सेवा केली तर चालते का? मुलगा नसेल आणि नुसती मुलगीच असेल तर ती आई वडिलांची सेवा करू शकते का? हे एक ना अनेक प्रश्नांचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. तर सर्वात प्रथम आपण अक्षय तृतीयांबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. म्हणजेच अक्षय तृतीयाचा अर्थ काय आणि महत्त्व. अक्षय म्हणजे न कधीही संपणारा आणि तृतीय म्हणजे शुक्ल पक्षातील तिसरी तिथी. या दिवशी केलेले प्रत्येक शुभकार्य अनंत फळ देणारे आणि कधीही न संपणारे मानले जाते. पौराणिक महत्त्वही म्हणजेच परशुराम जयंतीही ह्याच दिवशी साजरी केली जाते. म्हणजे परशुरामांचा जन्म ह्याच दिवशी झाला होता असे आपले धर्मशास्त्र सांगते. आणि गंगा नदी याच दिवशी पृथ्वीवर अवतरली, तोही हाच दिवस होता. आणि युधिष्ठिराला श्रीकृष्णाने अक्षय पात्र दिले होते आणि या पात्रातून अन्न कधीच संपत नसे, तोही हाच दिवस होता. आणि द्रौपदीचे संकट निवारण म्हणजेच श्रीकृष्णाने अक्षय तृतीयेच्या दिवशी द्रौपदीचे लज्जारक्षण केले होते. धार्मिक विधी आणि पूजाविधी करण्याला ह्या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे स्नान, दान, जप, तप यांना या दिवशी विशेष असे महत्त्व असते. तुळशीचे पूजनही आपण ह्या दिवशी करायला पाहिजे, कारण श्री विष्णू आणि लक्ष्मी देवींची कृपा होण्यासाठी तुळशी मातेचे पूजनही करण्यास तितकेच महत्त्व आहे. आणि या दिवशी गंगा स्नान आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने आपल्याला अखंड असे सौभाग्य मिळते आणि पुण्य मिळते आणि अनेक पापे आपले नष्ट होतात. आणि ह्या दिवशी दानाचेही विशेष असे महत्त्व आहे. म्हणजेच अन्नदान, वस्त्रदान, जलदान, सुवर्णदान, जमीनदान इत्यादी विशेष असे पुण्य या दिवशी केल्याने मिळते. आणि गोरगरिबांना अन्न वस्त्र देणे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदीही भरपूर प्रमाणामध्ये केली जाते. म्हणजेच या दिवशी सोने, चांदी, धान्य, वाहन, मालमत्ता, नवीन वस्त्र खरेदी करणे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी या दिवशी शेतीचे आणि बी बियाणांची खरेदी केली जाते. सांस्कृतिक महत्त्वही आहे याचे. काही भागांमध्ये कथाकथन, कीर्तन, भगवान पारायण असे अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित होतात. लोककला, नृत्य, संगीत यांचेही आयोजन ह्या दिवशी केले जाते.
अक्षय तृतीयाला पितरांची सेवा केल्यास त्यांचे विशेष असे पुण्य मिळते आणि पितृदोष दूर होतात असे धार्मिक ग्रंथात सांगितले आहे. त्यामुळे पितरांची सेवा कशी करावी आणि कुणी करावी ह्याबद्दल आपण जाणून घेऊ. म्हणजेच ह्या दिवशी बघा, जर तुमचे सासू जर वारलेली असेल तर किंवा हयात नसेल तर तुम्ही मोठं जे आपण केळी म्हणतो त्याचं पूजन करायचं आहे आणि त्यांच्या नावाने आपल्याला एक सवाष्ण जेवू घालायची आहे. आणि जर फक्त सासरे नसतील हयात तर त्यांच्या नावाने एक पितृ जेवू घालायचा आहे आणि छोटी करा हा पूजायचा आहे. दोन्हीही तुम्ही पूजू नका. जर तुम्हाला सासू आणि सासरे नसतील तर तुम्ही केळी आणि करा ह्या दिवशी पुंजायचा आहे आणि त्याचबरोबर दोन पितृ तुम्हाला ह्या दिवशी जेवू घालायचे आहे, म्हणजे एक सवाष्ण आणि सासऱ्यांच्या नावाने दुसरं. आणि तसेच आता बघा, एखाद्या घरामध्ये सुनेल म्हणजे मुलगाही वारलेला असेल, फक्त सूनच राहिलेली असेल आणि सासू सासरेही नसतील, मग तिने फक्त नवऱ्याचीच सेवा करायची का किंवा सासू सासऱ्यांनाही करायची? म्हणजे दुसरे जर मुलं नसतील सासू सासऱ्यांना आणि तो एकटाच असेल तर मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा, सूनही त्यांची सेवा तितक्याच मुलासारखी करू शकते, म्हणजेच ती नवऱ्यालाही जेवू घालू शकते आणि सासू सासऱ्यांनाही जेवू घालू शकते. बघा, म्हणजेच त्यांच्या आईवडिलांची सेवा कोण करणार? तर मग सून म्हणजे त्यांच्या मुलाबरोबर आलेली असते, म्हणजे मुलाचं स्थान तिला प्राप्त झालेलं असतं. म्हणून सूनही सासू सासऱ्यांना आणि नवऱ्यांना तिघांनाही जेवू घालू शकते. त्यामुळे कोणतीही शंका न बाळगता या दिवशी सून हे कार्य करू शकते आणि ते करा. आता काही ठिकाणी बघा, एका घरामध्ये मुलगीच असते, आईवडिलांना मुलगा नसतो, तर मग अशा वेळेस आईवडील जर नसतील हयात तर काय करायचं? मुलगी त्यांना जेवू घालू शकते का किंवा त्यांची सेवा करू शकते का? तर हो, कारण की मुलगी आणि मुलगा यामध्ये काहीही भेद आपल्याला मानले गेलेला नाही आहे. त्यामुळे मुलगीही आईवडिलांचे तेच कार्य पार पाडू शकते जो मुलगा पाडू शकतो. म्हणजेच मुलींनीही आईवडिलांना जेवू घालू शकते आणि सेवा करू शकते, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या सेवा अजिबात मनात काहीही शंका न आणता करायची आहे, कारण की फक्त पितरांची सेवा आपल्याला झाली पाहिजे. कारण ह्या दिवशी पित्र आपल्या दरवाजामध्ये आशेने वाट बघतात आणि ते पृथ्वी तलावरती ह्या दिवशी विशेष करून आलेले असतात, अवतरलेले असतात, असे आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे. आणि त्यामुळे विशेष असा दिवस त्यांची सेवा करण्याचा हा आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला अजिबात चुकवायची नाहीये. तसेच ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्ही एक दिवा लावायचा आहे किंवा जल अर्पण करायचे आहे त्यांच्या नावाने, म्हणजेच तुम्हाला पितरांची जी सेवा आहे ती घडते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि तुम्ही त्यांच्या नावाने दानधर्मही ह्या दिवशी करू शकतात. म्हणजे दानधर्म केल्याने बघा आपण जी सेवा करतो ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. कारण की बघा म्हटलेले आहे की ते आपल्या पाताळ आपल्या जे आहे त्याच्यामध्ये असो आपले किंवा कोणत्याही योनीमध्ये असो, ते जर काही यातना भोगत असतील तर आपण ह्या ज्या सेवा करू त्या त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतात आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांच्या त्या यातना कमी होतात. म्हणून ही सर्व सेवा करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांची सेवा कशी करायची, तर सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. नदी किंवा पवित्र जलामध्ये स्नान करून शुद्ध होणे शक्य असल्यास करा, नाहीतर घरी तुम्ही केली तरी चालेल. स्नानानंतर पितरांना श्रद्धा अर्पण करावी, म्हणजेच त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी प्रार्थना करा. पिंडदान आणि तर्पण पण करा. योग्य तिथीप्रमाणे तिळाच्या पाण्याने तर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. पिंडदानासाठी गव्हाच्या पिठाचे किंवा तांदूळ तिळाच्या लाडूंचा उपयोग केला जातो. तर्पण करताना पितृनामांचा उच्चार करून अन्न व जल अर्पण करावे. अन्नदान आणि पाण्याचे दानही ह्या दिवशी गोरगरिबांना, गायींना, कावळा, पशु पक्षी ह्यांना तुम्ही करू शकता. त्यामुळे ते पितरांसाठी पूज्य मानले गेले आहे. तसेच प्यायला पाणी ठेवणे, म्हणजेच रस्त्यावरती अनेक भुकेलेले प्राणी असतात, माणसे असतात, म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी पानपोही किंवा कोणत्याही पाण्यात ठेवा, त्यामुळे ते श्रेष्ठ मानले जाते आणि ही सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचते. तसेच ब्राह्मण भोजनालाही ह्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. म्हणजेच ब्राह्मण भोजन घालून त्यांना वस्त्र किंवा दक्षिणा देणे हा उत्तम प्रकारचा पितृसेवा करण्याचा एक उपाय आहे. म्हणजेच पितरांची कृपा ही ब्राह्मणांचा आशीर्वाद देते आणि आपल्या पितरांना त्यांची कृपा लाभते आणि आपल्यालाही त्याचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. ब्राह्मणांना भोजन देणे, वस्त्र देणे, दक्षिणा देणे ही उत्तम प्रकारची पितृसेवा आहे. पितरांची कृपा ब्राह्मणांच्या आशीर्वादा दिसते असे मानले जाते. दिवसभर पितरांचे स्मरण करणे आणि संध्याकाळी त्यांच्यासाठी तिळाचा दिवा लावणे योग्य आहे. घरामध्ये किंवा पिंपळाच्या झाडांजवळ तुम्ही ह्या दिवशी दिवा जरूर लावा. आणि जो मंत्रोपचार करायचा आहे तो म्हणजेच ओम पितृभ्य स्वाहा या मंत्राचा जप ह्या दिवशी तुम्ही पितरांसाठी करायचा आहे. कारण गरुड पुराणांमध्ये किंवा भगवद्गीतेचे पठणही ह्या दिवशी करायचे, कारण की असे केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती ही अवश्य लाभते. म्हणून ही सेवा आपण श्रद्धा मनात ठेवून नम्रता आणि कृतज्ञता मनामध्ये असणे फार महत्त्वाचे आहे. आणि सेवा करताना कोणताही लोभ किंवा अपेक्षा न ठेवणे आणि त्यांची सेवा करणे हा एक उत्तम मार्ग आहे. त्यामुळे ही खरी श्रद्धांजली किंवा खरी सेवा ही पितरांबद्दल आहे आणि अशी सेवा तुम्ही निस्वार्थपणे ह्या दिवशी करा. तुम्हाला ज्या प्रकारे जमेल त्याप्रमाणे करा, परंतु जी आपली विधी आहे त्याचप्रमाणे तुम्ही छोटे मोठे सामान घेऊन अवश्य विधी करा. आता यानंतर बरेच जणांना प्रश्न पडतो की आपण जी केळी आणि करा पुंजतो त्याचे दुसऱ्या दिवशी काय करायचे. तर बघा, तुम्ही कोणाला जर आवश्यकता असेल, हे उन्हाळ्याचे दिवस असतात, तर तुम्हाला पाणी पिण्यासाठी त्याची गरज असेल तर ते तुम्ही धुवून स्वच्छ करून इतरांना तुम्ही ते दान करू शकता. त्यामागचा उद्देश फक्त त्यामध्ये पाणी थंड होतं आणि जर कुणाला थंड पाण्याची आवश्यकता असेल आणि घेण्याची त्यांची परिस्थिती नसेल तर हे दान उत्तम दान मानले जाते. आता कोणी म्हणतं की हे घरात ठेवू नये, परंतु तुम्ही स्वतःसाठी सुद्धा थंड पाण्याची आवश्यकता असेल तर तुम्हीही ते वापरू शकता. असे काहीही नाही की तुम्ही ते दानच केले पाहिजे. हां, आवश्यक असेल आणि तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही त्याचे दान अवश्य करू शकता. कारण की आमच्याकडे तर परंपरेनुसार घरामध्ये थंड पाण्यासाठी त्याचा उपयोग करतात आणि कोणाला त्याची आवश्यकता असेल तर त्याला शेजाऱ्यांना वगैरे ते मागितले तर दिलं जातं. आणि त्याच्यातलं पाणी काय करायचं तर त्याचबरोबर दान करायचं असं कोणी म्हणतात, तर त्या पाण्याने दान कोण घेणार आहे? तर बघा, ते पाणी आपण सरळ झाडांना टाका. पवित्र असं पाणी असतं, आपल्या पितरांचा आशीर्वाद त्यामध्ये असतो. घरामध्ये टाकल्याने, झाडांना टाकल्याने त्यांचा आपल्याला आशीर्वादच प्राप्त होणार आहे. आणि मग तुम्ही त्याचं दान करा. नसेल कोणाला आवश्यकता तर तुम्ही स्वतः ते घरी वापरा आणि कोणतीही शंका मनामध्ये बाळगू नका, कारण की आपले आजी आजोबा हेच करत आलेले आहे आणि आपल्याला त्याच परंपरा करायच्या आहेत, कारण त्यांनाही काही शास्त्र माहीत असेल म्हणूनच त्यांनी ते उपयोग केलेले आहे आणि तशीच सेवा आपल्याला करायची आहे. कोणतीही शंका मनामध्ये न घेता फक्त पितृसेवा आपल्याकडून कशी घडेल आणि हा दिवस त्यांच्या सेवेसाठी आपण कसा उपयोगात आणू आणि त्यांच्या आत्म्याला कशी शांती लाभेल, त्यांच्या यातना कशा कमी होतील, हा त्यामागचा हेतू मनात धरून निस्वार्थपणे आपल्याला ह्या दिवशी त्यांची सेवा करायची आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.